थंडगार वातावरणात गरमागरम गावरान कोंबड्याची झणझणीत भाजी. नमस्कार मंडळी, आज बाबा मला कुठे घेऊन निघालेत काय माहिती, आणि गाडी पण आली त्यात तर मित्रमंडळी अगोदरच होती. मग मी बसलो गाडीत आणि सुरू झाला पुढचा प्रवास. थोडं पुढं आलो आणि डायरेक्ट गावरान कोंबड्याच्या कारखान्यातून कोंबडे घ्यायला थांबलो. आणि आपले तात्या बघा कसे कोंबडे पकडताय. श्रावण सुरू झालाय आणि यांचं काय चाललंय रे भो. तुम्ही श्रावण महिना पाळता का मंडळी? कमेंट करून नक्की सांगा बर का. बऱ्याच प्रयत्नानंतर कोंबडे पकडून झाले आणि तुमचा भाऊ गाडीच्या पडवीत आराम करत चाललाच होता. तेवढ्यात हातगडवरून saputara कडे गाडी वळाली. मग पोहोचलो आपल्या हिल स्टेशनला. सगळे कोंबडे उतरवले गाडीतून आणि त्यांची झणझणीत भाजी बनवायला सांगितली. saputara म्हटलं की थंड हवेचे ठिकाण. मग सगळे शेकोटीचा आनंद घेत होते. तेवढ्यात कोंबड्याच्या भाजीला तडका सुरू झाला आणि इकडे कांदा लिंबू पण कापून झाला. भाजीवर स्वादानुसार कोथिंबीर टाकली. मग आली ना भो आपली भाजी. कशी झाली आहे बघा, एक नंबर. थंडगार वातावरणात तोंडासमोर गरमागरम कोंबड्याची भाजी आणि ती पण श्रावण महिन्यात. आलं ना मंडळी तुमच्या पण तोंडाला पाणी. मस्तपैकी पोट भरून जेवण झालं. उरलेली भाजी पॅक करून घेतली. चला मग लगेच लाईक करून तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आयडी ला फॉलो करून घ्या. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.